LOKWANI NEWS NETWORK, बातमी मागची बित्तम बातमी.
कैलासवासी राजारामबापू पाटील यांच्या आशीर्वादाने सन 1974 साली सर्वोदय शिक्षण संस्थेची स्थापना करून समतानगर येथे समता आश्रमशाळा काढली. समता आश्रमशाळा सुवर्ण महोत्सवी वर्षात पदार्पण करत असल्याने सलग 3 दिवस विविध सामाजिक सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. तसेच कणेरी मठाचे मठाधिपती जगद्गुरू कांड सिद्धेश्वर महास्वामी यांचे प्रवचन देखील आयोजित करण्यात आले आहे. सलग 3 दिवस चालणाऱ्या कार्यक्रमासाठी सर्व पालक नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन सर्वोदय शिक्षण संस्थेचे संचालक ॲडव्होकेट चन्नाप्पाण्णा होर्तीकर यांनी केले. पाहुयात ॲडव्होकेट चन्नाप्पाण्णा होर्तीकर काय म्हणालेत.
नमस्कार, मी सर्वोदय शिक्षण संस्थेचे संचालक चन्नप्पा होर्तीकर या संदर्भात आवाहन करतो की सर्वोदय शिक्षण संस्थेचे एक मुख्य शाखा 50व्या वर्षामध्ये पादार्पण केलेले आहे. पादार्पण केलेल्या त्या शाळेची सुवर्ण महोत्सवाचे कार्यक्रम संस्थेची आणि शाळेतली सर्व पालकांचे अग्रोत्सव कार्यक्रम आयोजन केलेले आहे. सुवर्ण महोत्सवाचे कार्यक्रम 3 दिवसाचा कार्यक्रम आयोजन केलेले आहे. 3, 4 आणि 5. 3 तारखेला कार्यक्रमाची सुरुवात होणार आहे. त्यावेळी त्या दिवशी कणेरी मठाचे मठाधिपती काडसिद्धेश्वर महाराज उपस्थित राहून अध्यात्मक प्रवचन देणार आहेत. त्याचबरोबर तालुक्यातली विद्यमान आमदार साहेब आणि शेजारी कर्नाटकातील माजी उपमुख्यमंत्री आणि आमदार लोक या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. आणि दुसऱ्या दिवशी 4 तारखेला राष्ट्रवादी पक्षाचे प्रदेश अध्यक्ष सन्मान्य जयंत पाटील साहेब, नगरचे दक्षिणेचे खासदार सन्मान्य लंके साहेब आणि जिल्ह्याच्या लाडकी खासदार सन्माननीय विशालदादा, त्याचबरोबर तालुक्यातली माजी आमदार ती सुद्धा उपस्थित राहून कार्यक्रम होणार आहे. आणि पाचव्या दिवशी माजी विद्यार्थ्यांचा कार्यक्रम आयोजन केलेले आहे. जो 1974 साली जो स्थापन झालेल्या शाळेमध्ये जो विद्यार्थी होते 74पासून आज तागायत जो जो पदावर गेलेले ते सर्व विद्यार्थी त्या दिवशी उपस्थित राहून एक मोठा एक कार्यक्रम रविवारी आयोजन केलेले आहे. आणि प्रत्येकी संध्याकाळी 5 वाजता सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन केलेले आहे. आपल्या शाळेत प्रशाळेतली विद्यार्थिनी विद्यार्थ्यांनी 3 दिवस सलग सांस्कृतिक कार्यक्रममध्ये भाग घेऊन त्यांच्या कला आणि कौशल्य त्यांनी दाखवणार आहेत. आणि यासाठी जत तालुका पूर्व भागातील सर्वच या संस्थेवर प्रेम करणारा आणि ह्या संस्थेचे पालक आणि ह्या हितचिंतक सगळ्यांनी ह्या कार्यक्रमामध्ये सहभागी व्हावं यासाठी आम्ही संस्थेच्या वतीनं आम्ही सगळ्यांना आव्हान करतो. आणि काडसिद्धेश्वर महाराज साहेबांनी अध्यात्मक बरोबर शेतीविषयी सुद्धा बोधन करणार आहे. ती ऑर्गॅनिक सिस्टीम म्हणजे काय, ऑर्गॅनिक पद्धतीचं शेती कसं करावं, माणसं कसं जगावं, ह्या अतिशय सुंदर आम्हाला सांगणार आहे. त्यासाठी त्यांचं ऐकण्यासाठी सर्व शेतकरी बंधूसुद्धा उपस्थित राहावे. आणि ही संस्था 1974 साली आमचं बाबा दैवत कलापण्णा होर्तीकरांनी स्थापन केलेले आहे. आणि ह्या संस्था स्थापना होण्यासाठी आमचा महाराष्ट्राचे प्रदेश अध्यक्ष जयंत पाटील साहेब जो होते त्यांचे वडील राजाराम बापू साहेबांच्या आशीर्वादानं ही रोपं त्या 74 साली उगवलेले आहे. आणि त्यांचा आशीर्वाद आणि त्या राजाराम बापू घराणा आणि होर्तीकर कुटुंब ही एकच म्हणजे अतिशय जवळीक संबंध असलेले कुटुंब आहे. आणि जयंत पाटील साहेबसुद्धा राजाराम बापू गेल्यानंतर अतिशय प्रेमाळाने आणि एक संबंधित संस्था ही त्यांचंच समजून आज तागायत आम्हाला मदत केलेली आहे आणि करत गेलेले आहे. असंच या कार्यक्रमामध्ये सगळ्यांनी उपस्थित राहावं एवढंच आम्ही विनंती करतो. जय हिंद.